तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार आणि VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल मोटिवेशनल चॅनलमध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. My wife Sushma Mane, mini YouTuber. <laughs> आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही हा एक छोटासा सेलिब्रेशन घरी करत आहोत. तर विथ फॅमिली आज माझा वाढदिवस म्हणजे करत आहेत आणि त्यानिमित्ताने तुमचा आशीर्वाद, तुमचा स्नेह, तुमचं प्रेम, तुमचं जिव्हाळा आमच्यासोबत सदैव नेहमी हवा आहे आणि आपला प्रेम स्नेह असाच सदोदित कायम असू द्या. धन्यवाद.